नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या बालभारतीच्या पुस्तकातील इयत्ता २री विषय मराठी पुस्तकातील पान क्रमांक 60 व 61 वरील कल्पक होऊया 22 नंबरचा पाठ बघत आहोत, चित्रवाचन. चला तर सर्वांनी पुस्तकाचे पान क्रमांक 60 व 61 काढायचे. बघा विद्यार्थ्यांनो, पुस्तकातील पान क्रमांक 60 भाग चौथा कल्पक होऊया 22 नंबरचा पाठ आहे चित्रवाचन. चित्र बघ, चित्रात काय काय दिसते ते सांग व लिहा. विद्यार्थ्यांनो बघा, हे चित्र कशाचं आहे बरं, सांगा बरं. हो, सूर्योदयाचं. सूर्योदय झालेला आहे. बघा, सकाळची वेळ आहे, आकाशात पक्षी उडत आहेत आणि सूर्य डोंगर चढून वरती येत आहे. बघा, आकाश कसे लाले लाल झाले आहे. सूर्य उगवण्याची वेळ आहे, सूर्योदयाची वेळ आहे सकाळची. बघा, फुलं झाडावरती उमललेले आहेत, पक्षी घरट्यात चिवचिव करत आहेत आणि गाय चरत आहे. बघा तर या चित्रातील आपल्याला चित्रवर्णन करायचं आहे आणि तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचं आहे. तुम्हाला या चित्रात काय काय दिसते ते तुम्ही तुमच्या चित्रात तुमच्या वहीत लिहून काढायचं आहे. चला तर बघा बरं, या चित्रात काय दिसत आहे. हे चित्र कशाचं आहे? मग दिवसाचं चित्र आहे. सूर्य उगवला आहे, सकाळ झाली आहे आणि पाखरे आकाशात आनंदाने भरारी घेत आहेत. झाडावर घरट्यात छोटी दोन पिल्ले त्यांच्या पक्षिणीसोबत जागी झाली आहेत, पक्षिणीसोबत जागी झाली आहे. आणि माळरान डोंगर व नागमोडी पायवाट, जी नागमोडी जी पायवाट आहे यावर किरण, सूर्याची किरण पसरलेली आहेत. माळरानावर एक बैल चरत आहे. दूरवर डोंगरातून धबधबा पाण्याचा खाली पडतो आहे. गवतावर फुलपाखरे मजेत उडत आहेत. बघा बरं, असं या चित्राचं तुम्ही वर्णन तुमच्या वहीत लिहून काढायचं आहे. त्यानंतर आपण दुसरं चित्र बघूया. बघा विद्यार्थ्यांनो, हे चित्र बघा आता, दिवस व रात्र. आता बघा, इथं आहे सूर्योदयाच्या वेळी आणि चांदण्या रात्री आकाशाचे व परिसराचे निरीक्षण करायचं आहे. काय पाहिले ते सांगायचं आहे. बघा, हे रात्रीचं चित्र आहे आणि रात्रीच्या वेळेस काय काय दिसतं आकाशात बघा बरं. आकाशात पूर्ण गोल चंद्र काय आहे, उगवला आहे. निळाभोर आकाशात चांदण्या चमचम करत आहेत. एक विमान आकाशातून चालले आहे. झाड आहे, झाडावर काजवे चमचम करत आहेत. दोन घरं आहेत, त्यात दिवे लागलेले आहेत. बघा बरं, घरापुढे पूर्ण अंधार आहे. सभोवती चांदणं पसरलेलं आहे. या नदीमध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसत आहे. बघा, दुसरी आकृती दिसत आहे चंद्राची, दिसते ना? बघा बरं. आता या चित्राचं देखील वर्णन तुम्ही अशाच पद्धतीने तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढायचं आहे. धन्यवाद.